हाय. झोप येते मला. लाईट नका बंद करू. मोबाईल चार्जिंग. चलताय का बाहेर चक्कर मारायला?
हम्म?
चलताय बाहेर चक्कर मारायला? गाडी चालू आहे. यायचंय का बाहेर चक्कर मारायला? हाय. बघते मी. झाले भांडे?
भांडे 10 मिनिट लागले.
हॅलो अक्षय. आकाश हॅलो. मट्टू हाय. मैं पुणे पुणे से हूँ. जो ना जोशना जोशना और ये मेरे हस्बैंड संजय. अब मैं अच्छे से दिख रही हूँ.
यायचं का बाहेर चक्कर मारायला?
चल ना.
चलो, सबस्क्राइबर कर दो पटापट. सबको हॅपी होली.
गांडीत गोळी.
लडू आहे की जाते ना. ला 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 ला. होळी रमेश दादा, हॅपी होली. खाल्ल्या का नाही पुरणाच्या पोळ्या वगैरे कोणी कोणी? पुरणाची पोळी कोणी कोणी खाल्ली आज? नको ना, नको ना, नको ना एवढू. हे माझे हस्बंड आहे ना, मस्ती करताय. गजरा दाखवताय. मी गजरा लावला होता, ते दाखवताय ते बघा. चुप नाही एवढू. लाईक द्या प्लीज व्हिडिओला. चला, जे न्यू सबस्क्रायबर आले चॅनलवर त्यांनी प्लीज लाईक द्या. तुमचं
ते घेतलं ना.
या दिलं. चला, मी खाली मित्रांनो चक्कर मारायला. यायचं का तुम्हाला? चला.
इकडं.
मेरे तो सारे सवेरे बाहों में तेरे, मेरी तो सारी शाम, थोड़ा सा भी शक न करना, तुमसे मेरा जीना मरना.
काय काय बोललो? हाय अक्षय वाघमारे. हाय अक्षय वाघमारे. बोला ना, बोला. लाईक द्या व्हिडिओला. यस, पुण्यामध्ये. विमाननगर. विमाननगर. माझा आवाज येतोय का सगळ्यांना? एवढी ते बंद कर ना, इकडं कॉपीराईट लागून जातो मग.
हम्म.
कमी आवाजात आहे. हो, नेट प्रॉब्लेम आहे माझ्या घरामध्ये. नेट नाही येत, त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे नेटचा थोडा. पण माझा आवाज येतोय का तुम्हाला सगळ्यांना? फुल नेट नाही येत माझ्या घरामध्ये, त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे थोडा नेटचा. अच्छा, क्लिअर नाही दिसत आहे का? आता दिसते का clear? Okay, thank you. Subscriber केलं आहे का चॅनलला? कॅमेरा थोडासा खराब आहे माझा, त्याच्यामुळं क्लिअर नाही दिसत. एकच वर्ष झाले तरी मोबाईल घेऊन, तरी पण माझा मोबाईल एवढा चांगला नाही आहे, त्याच्यामुळं थोडा कॅमेरा माझा डल दिसतोय.
आता दिसते का क्लिअर? अच्छा. मोबाईलला एकच वर्ष झालंय माझ्या, तरी पण म्हणजे खूप प्रॉब्लेम देतोय मोबाईल. बघू अजून एखादा वर्ष वापरेल आणि नवीन घेईल. आता दिसते का मी क्लिअर? प्लीज लाईक द्या चॅनलला. जे आलेत त्यांनी लाईक द्या प्लीज. हा, डेली येते मी, पण मग 2-3 दिवस जरा गॅप पडला, त्याच्यामुळं काही आले नव्हते. आणि आज कसा संडे होता, त्याच्यामुळं मग थोडासा टाइम भेटला म्हणून आले. हाय शुभम. हाय सुरेश दादा. पुणे विमाननगर.
किती?
टाइम एवढा फिक्स नाही बरं का, पण संध्याकाळच्याच टायमाला येते मी लाईव्हला. जसं मला टाइम भेटेल तसं येते. म्हणजे शक्यतो 10-11 वाजता. म्हणजे आता कसं 11 वाजले ना, मग आता सगळे माझे काम वगैरे आवरून झाले, अशाच टायमाला येते मी लाईव्हला. नाहीतर मग एखाद्या वेळेस जर मला माझ्या जॉबवर जर टाईम भेटला तर जॉबला येते. असं काही एवढं फिक्स नाही आहे बरं का टाईम. पण तुम्हाला नोटिफिकेशन येतच असेल ना माझं, मग तुम्ही येत जा लाईव्हला माझ्याशी बोलायला. कोणाच्या मनात काही शंका असेल तर प्लीज विचारा. लहान लहान बाळ. होळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना पण. यशवंत दादा तुम्हाला पण. शुभम दादा, तुम्ही काय बोलले मला कळलं नाही बरं का, परत एकदा सांगा. क्लिअर दिसती का मी सगळ्यांना आता?
लाईक करा प्लीज पटपट. सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभम दादा, तुम्ही जे बोलले ते मला कळलं नाही, परत एकदा सांगा. आई, कुठून लाईव्ह आहात तुम्ही? आई, मी पुण्यातनं आहे. सबस्क्रायबर करा चॅनलवर नवीन असाल तर प्लीज. बघ येडू, काय येडू, बघ ना.
काय
तुम्हाला सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुरणाची पोळी वगैरे कोणी कोणी खाल्ली आज? पुरणाची पोळी मी पण खाल्ली म्हणून मला झोप येते थोडी, पण म्हटलं चला थोडासा घेऊ लाईव्ह टाईम, त्याच्यामुळं लाईव्हला आले. हाय भूषण दादा. आ? तुमचे फ्रेंड आहे का काय ते? संजय कसा आहे? मस्त आहेत ते पण. कोण आहे हा भूषण पाटील? कोण आहे?
म्हणतोय?
अगं, तो विचारतोय संजय कुठे आहे?
कोण आहे?
संजय कसा आहे?
हा हा हा.
अच्छा.
मस्त आहे, मस्त आहे भाई.
आहेत ते पण मस्त आहे ते पण.
<laughs>
ओके यशवंत दादा. अच्छा, मी त्यांना सांगितलं की कोण आहे म्हणून, तर त्यांनी आताच हाय केलं बघा. असे बसले ते. बोला तुमच्या मित्राशी बोलत असाल.
मस्त भाऊ मस्त. तू कसा आहे? अच्छा. कुठं आहे? कुठं आहे आता?
माईक देऊ का?
हॅलो.
माईक देऊ? माईक देऊ?
हाय.
<laughs> हॅलो नाही, लाईव्ह दे ना.
हाय. घरी आहे का? अच्छा. मला वाटलं गावी गेला कुठेतरी फिरायला गेलता ना वाटतं तू.
अच्छा, टिटवाळा. टिटवाळ्याचं आहे का ते मंदिर? मला वाटलं की इकडचं आहे.
मोठा आवाज काढा, मोठा आवाज काढा.
गणपती मंदिर का? हो, अच्छा अच्छा. बाकी काय चाललं? फॅमिली कशी आहे? तू कसा आहेस? व्हिडिओ बघ बरं का, आमच्या व्हिडिओला लाईक कर, सबस्क्राईबर कर. अच्छा, मी जाणार आहे पुढच्या हप्त्यात गावी. पुढच्या हप्त्यात जाणार मी गावी. ओके.
आता कॉल करून घ्या. असं लाईव्हला एवढं स्पष्ट नाही बोलतायत म्हणून कॉलवर बोलून घ्या जण. नाही तर आता पुढच्या हप्त्यात ते पण येणार आहे गावी, तिथं बोलून घ्या. हो, good night, good night, bye. गरम होते का? लाईक द्या प्लीज. जे कोणी नवीन आले असेल ना त्यांचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर माझ्या.
चला मित्रांनो, गुड नाईट मग. या उद्या परत लाईव्हला. आपला लाईव्हचा टाईम कृपया.